एस.टी. महामंडळ पंढरपूर डेपोची बिकट अवस्था. पंढरपूर डेपोतून फेऱ्या घेणारी बस पंढरपूर करकंब टेंभुर्णी इंदापूर MH 15 BT 1543 या बसचे पुढील बंपर तुटून समोरील चाकामध्ये गुंतल्याने करकंब येथे 22 जून 8 वाजण्याच्या सुमारास काही वेळ बस ठप्प. लवकर व सुखाचा प्रवास करणाऱ्या बसने प्रवाशांना गोंधळात पाडले काही वेळ. काही दिवसांमध्ये विठ्ठलवारी येऊन ठेपली आहे, तरी एस.टी. महामंडळाने अशा बस वारीमध्ये सोडू नयेत, अन्यथा वारकरी प्रवाशांची बिकट अवस्था होण्याची शक्यता वर्तवली जात आहे प्रवाशांमधून.
सरळ खाली, सरळ खाली. कोण कोण आहे?
BR सबसे तेज न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.